फोंडाघाटमध्ये बरोबर पेट्रोल पंपाच्या बाजूला शुभांजित सृष्टीचे प्लॉटिंग सुरू आहे. यामध्ये दोन, तीन, पाच, दहा अशा प्रकारचे प्लॉट करून मिळतील. जर प्लॉट एने करून हवा असेल तर त्याचा खर्च वेगळा करावा लागेल. पूर्ण प्लॉट हा माती प्लॉट असून मधून अठरा फूट रोड जात आहे. तसेच साईडला मधून मधून रोड आहे. या रोडमध्ये संपूर्ण झाडे, झुडपे तसेच समोर डोंगर दिसत असून अत्यंत विलोभनीय असे सौंदर्य आहे. जर कोणी प्लॉट खरेदीमध्ये इच्छुक असतील तर त्या प्लॉटचे फोटो पाहून शुभांजीत सृष्टी, हवेली नगर, राधाकृष्ण मंगल कार्यालय शेजारी संपर्क साधावा. सातबारा एकच नावावर असून सर्व व्यवहार पारदर्शक आहेत. संपर्क अजित नाडकर्णी, शुभांजीत सृष्टी, Madhav book stall, Sheetal agency, Phondaghat, तालुका कणकवली, जिल्हा sindhudurg. संपर्क चौऱ्याण्णव बावीस सदतीस तेहतीस सत्तावीस.